नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून ठाकरे बंधूंसाठी आनंदाची बातमी. ठाकरेंना लागणार जॅकपॉट. आता महाराष्ट्रात दिवाळी अगोदरच दिवाळी साजरी होणार. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. जय महाराष्ट्र मित्रांनो, सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणात एकच नाव पुढे येत आहे, ते म्हणजे ठाकरे नावाचे ब्रँड. आणि महाराष्ट्राचे राजकारण सुद्धा आता फक्त ठाकरे बंधूंच्या नावाभोवतीच फिरताना आपणास दिसत आहे. मित्रांनो, सगळ्यात जास्त खासदार, आमदार आणि नगरसेवक सुद्धा भाजपाच्या पक्षात आहे, तरी सुद्धा भाजपाला स्वतःच्या पक्षावर विश्वास नाही. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत भाजपाची सत्ता आहे. हे कमी की काय म्हणून त्यांच्या सोबतीला एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी सुद्धा आहे. तरी या भाजपाला म्हणजेच अमित शहांना, मोदींना आणि फडणवीसांना भीती वाटते ती म्हणजे एका नावाची, ते नाव म्हणजे ठाकरे. होय, ठाकरे. आता ठाकरे या नावात अशी एक धमक आहे जी दिल्लीला पण हादरून सोडते. म्हणूनच तर भारताच्या पंतप्रधानांना सुद्धा मुंबईत येऊन ठाकरेंवर टीका करावी लागते. आणि आज ही ठाकरे नावासहित शिवसेना या नावाला सुद्धा भाजपा घाबरते. म्हणून तर त्यांनी eknath shinde यांना सोबत घेऊन शिवसेना फोडली, तरी भाजपा अजून सुद्धा उद्धव ठाकरेंना घाबरते. त्यांचे कारणही तसंच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे घराण्यांची नाळ ही महाराष्ट्रातील मराठी माणसासोबत जुळली आहे आणि ही नाळ जुळवायचे काम केलंय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. याच बाळासाहेबांच्या जीवावर भाजपा महाराष्ट्रात मोठी झाली. याच बाळासाहेबांच्या जीवावर भाजपा आज महाराष्ट्राच्या या पोझिशनवर आहे. आणि ज्या बाळासाहेबांच्या जीवावर भाजपा महाराष्ट्रात आपले जाळे पसरवत आहे, त्याच बाळासाहेबांचे पक्ष आज भाजपाने फोडले. मात्र भाजपाला माहिती आहे, ज्या महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी सळसळणारं रक्त, हिंदुत्व रक्त बाळासाहेबांच्या नसानसात होतं, तेच रक्त आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नसानसात आहे. हे सळसळतं रक्त, हिंदुत्ववादी रक्त कधी झुकत नाही, कधी डगमगतही नाही, नेहमी ताटमानेने उभा राहतो. म्हणूनच आज सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ताटमानेने विरोधकांना अंगावर घेऊन शिंगाने उचलून फेकताना दिसत आहे. कारण काल सुद्धा ठाकरेंसोबत कडवट आणि निष्ठावंत सच्चे शिवसैनिक होते आणि आजही ठाकरेंसोबत कडवट सच्चे शिवसैनिक ठामपणे उभे आहेत. हेच शिवसैनिक भाजपला फोडते आले नाही, हे शिवसैनिक शिंदे गटाला फोडते आले नाही, कारण हे विकले जाणारे शिवसैनिक नाही.
हे फुटले जाणारे शिवसैनिक नाही, हे शिवसैनिक एकनिष्ठ आहे आणि सदैव ठाकरेंच्या सोबत उभे राहतात. म्हणून तर आज मुंबई ही जिवंत आहे, नाही तर कधीच या मुंबईचे लचके या दिल्लीश्वरांनी मोडले असते. आजवर आपण पाहत आलो की शिंदेच्या एका मेळाव्यात पैसे देऊन लोक बोलावले जातात. कुणी पाचशे रुपयासाठी येतं तर कुणी हजार रुपयासाठी येतो आणि या पाचशे रुपयासाठी आलेल्या शिंदे गटातील या माणसांना शिवसैनिक म्हणून दाखवलं जातं. आज हेच लोक कार्यक्रम संपल्यावर पाचशे रुपयासाठी भांडताना अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरलही झालं होतं आणि किंबहुना आपण एकंदरीत पाहिलं सुद्धा असेल. मित्रांनो, भाजपला शिंदेंना आमदार, खासदार, नगरसेवक फोडता आले, मात्र सच्चे आणि कडवट शिवसैनिक फोडण्यात अपयश आलं हे पण तितकंच खरं आहे. कालच eknath shinde गटाचे मंत्री भरत शेठ गोगावलेंनी म्हटलं की आम्ही शिवसेना फक्त आणि फक्त वहिनी रश्मी ठाकरे यांच्यामुळे सोडली किंवा फोडली, कारण uddhav thackeray हे रश्मी वहिनींचे ऐकतात आणि त्यांचं ऐकून त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वतःकडे ठेवून घेतलं. वहिनींचे ऐकून ठाकरेंनी मुलाला म्हणजे आदित्य ठाकरेंना मंत्रिपदही दिलं आणि आम्हाला आमच्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाचे लोभ नाही, आशा पण नाही, हे वहिनींचं वागणं आम्हाला पटले नाही असं बोलताना शिंदे गटाचे मंत्री भरतशेठ गोगावलेंनी आपली प्रतिक्रिया पत्रकारांसमोर मांडली. ठीक आहे, आपण या गोष्टीवर विश्वास ठेवला तर मित्रांनो खरी मजा तर पुढे आहे. शिंदे गट कसे शब्द बदलतात, ते जनतेला कसे फसवून सहानुभूती मिळतात ते आपण पाहूयात. महाविकास आघाडीची स्थापना जेव्हा झाली तेव्हा शिवसेनेचे जे आत्ताचे शिंदे गटात मंत्री आहे ते मंत्री बोलायचे की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये Congress चा त्रास होतोय, अजितदादांचा त्रास होतोय, अजितदादा आम्हाला निधी देत नाही, त्यामुळे आम्हाला या गोष्टीचा त्रास होतोय आणि Congress च्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, आम्ही भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून मंत्रालयात बसणार नाही. आता हे शिंदे गटाचे मंत्री म्हणतात की रश्मी वहिनीमुळे आम्ही शिवसेना सोडली. खरे कारण काय ते या शिंदे गटाचे मंत्री अद्यापही महाराष्ट्रातील मराठी माणसाला आणि जनतेला सांगत नाही. कधी Congress मुळे म्हणतात तर कधी अजितदादामुळे म्हणतात, तर कधी महाविकास आघाडीतील असलेल्या भ्रष्ट नेत्यांबरोबर आम्हाला बसण्यास लाज वाटते असंही ते म्हणाले. तर कधी त्यांनी चक्क सांगूनही टाकलं की एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री नाही केलं म्हणून आम्ही शिवसेना फोडली आणि भाजपासोबत गेलो. जर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदच हवं होतं तर ती गोष्ट ते सहजपणे उद्धव ठाकरेंना बोलू शकले असते आणि uddhav thackeray यावर काहीतरी मार्ग काढले असते आणि त्यांना मुख्यमंत्री पदही दिलं असतं, पण तसे ते बोलले नाही. मात्र आता शिंदे गटाचे मंत्री आमदार रोज वेगवेगळ्या थापा मारून जनतेची दिशाभूल करत आहे. आता मित्रांनो सांगायचं एवढंच की महायुती म्हणजे भाजपासोबत राष्ट्रवादी नाही आहे का? भाजपासोबत भाजपाने फोडलेले Congress मधील भ्रष्टाचार नेते मंडळी नाही आहेत का? असे कित्येक भ्रष्टाचारी नेते मंत्री आजही भाजपाच्या महायुतीमध्ये आहेत. आता या शिंदे गटाला मंत्रालयामध्ये त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताना लाज वाटत नाही का? या छगन भुजबळांवर शिंदे गटाने आरोप केला होता, त्या शिंदे गटासोबत बसून बैठका घेताना शिंदे गटाला आता काहीही वाटत नाही आहे का? पहिले तर शिंदे गट म्हणायचे की आम्ही मोहेपाही किंवा पदापाही खुर्चीपाही भाजपासोबत गेलो नाही, तर आता त्यांनी कबूलही केलं की मुख्यमंत्री पदाची खुर्ची आम्हाला मिळाली नाही म्हणून आम्ही भाजपासोबत गेलो, असाही गौप्यस्फोट परवा शिंदे गटाचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी केला आहे. अहो, बोलायचं किती खोटं, ही जनता काही वेडी आहे का? महाराष्ट्रातील जनता ही सुज्ञ आहे, जागरूक आहे. येणाऱ्या काळामध्ये हे शिंदे गटाला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हेही तितकंच खरं, असंही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून सर्वत्र चर्चा होत आहे. बरं, इतकी वर्ष हे शिंदे गटाचे मंत्री का बोलले नाही, आत्ताच का बोलले, याचे कारणही आता या महाराष्ट्रातील जनतेला समजले आहे. हे कारण आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकाच्या निवडणुका. शिंदे गटाच्या या शब्दाला, शिंदे गटाच्या या खेळीला आताही महाराष्ट्रातील जनता बळी पडणार नाही. आज ही शिंदेची शिवसेना भाजपाच्या जीवावर बोलते, तीच भाजपा उद्याच्याला शिंदे गटाचा वापर करून त्यांना सत्तेतून काढून टाकणार नाही याची काय गॅरंटी? कारण भाजपा ही कधीच कुठल्याही छोट्या मोठ्या पक्षाची झाली नाही. त्याचे द्यायचे उदाहरण झाले तर महादेव जानकर यांचे, त्यांचे द्यायचे उदाहरण झाले तर दस्तखूर uddhav thackeray यांचे. मित्रांनो, जसे uddhav thackeray यांच्यासोबत भाजपा वागली, महादेव जानकर यांच्यासोबत भाजपा वागली, तसेच येणाऱ्या काळामध्ये शिंदे गटासोबत ही भाजपा वागेल आणि शिंदे गट फोडेल आणि शिंदेसोबत असलेले खासदार आमदार फोडून नगरसेवकही फोडून आपल्या पक्षात सामावून घेतील. मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व पालिकेच्या निवडणुकामध्ये भाजपाने गेल्या दहा पंधरा वर्षापासून फिल्डिंग लावून ठेवली आहे, ती म्हणजे मुंबईमध्ये जास्तीत जास्त गुजराती लोक हवेत, जास्तीत जास्त परप्रांतीय लोक हवेत, ज्याच्यामुळेच भाजपाने आणि भाजपाच्या काही बड्या नेत्यांनी गुजराती आणि परप्रांतीय लोकांना मुंबईमध्ये त्यांच्यासाठी एक विशिष्ट असे नियोजन या भाजपाने केलं आहे. कारण भाजपाला माहीत आहे की ठाकरे आपल्याला कधीतरी निवडणुकीमध्ये जड जातील आणि ठाकरेंसोबत असलेले महाराष्ट्रातील मराठी जनता हे ठाकरेंसोबतच जातील, म्हणून भाजपाने गुजराती आणि परप्रांतीयांची मतं आपल्याकडे ओढण्यासाठी मुंबईमध्ये त्यांनी आधीपासूनच तयारी करून ठेवली आहे. त्यामुळे भाजपाची ताकद ही मुंबईच काय महाराष्ट्रामध्ये वाढताना दिसत आहे. त्याचे कारण आहे गुजराती आणि परप्रांतीयांची लोकांची मिळणारी मतं.
सांगायची गोष्ट इतकीच, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या मराठी माणसाला व्यवसाय करायला राहायला घर नाही, हे सगळं या परप्रांतीय लोकांना कुठून मिळतं आणि कोण देतं, या मागचा धनी कोण, हे सुद्धा महाराष्ट्रातील मराठी माणसांना चांगलंच माहीत आहे. तरी सुद्धा एवढे माहीत असून हे महाराष्ट्रातील मराठी जनता शांत आहेत. मात्र कधी ना कधी या महाराष्ट्रातील मराठी जनतेच्या मनातला राग बाहेर येईल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक असे वन साइड मते ही ठाकरेंच्या बाजूने वळतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात ऐतिहासिक असे वन साइड मते ही ठाकरेंच्या बाजूनेच वळतील आणि त्याची सुरुवात आता सुरू झाल्याचंही पाहावयास मिळत आहे. कारण महाराष्ट्रातील मराठी माणसांना कळून चुकलं आहे की ठाकरे हेच मुंबई वाचू शकतील. ठाकरेंसोबत आपण राहून एक शिवसैनिक म्हणून कार्य करू आणि सदैव मुंबई वाचवण्याचा प्रयत्न करू, असंही वचन यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेने घेतल्याची माहितीही समोर येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गुजराती आणि परप्रांतीयांच्या जीवावर त्यांचे मते घेऊन भाजपा पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबईमध्ये पहिल्या क्रमांकावर येऊ शकते का? भाजपा जसे महादेव जानकर यांना आणि uddhav thackeray यांचा वापर करून सोडलं तसा वापर करून eknath shinde यांना सत्तेतून बाहेर काढतील का? भाजपाला महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता हवी आहे. या सत्तेसाठी ते eknath shinde यांचा पक्ष फोडून त्यांच्या पक्षातील खासदार, आमदार, नगरसेवकांना आपल्या भाजपामध्ये आणून यशस्वी होतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यंदा परिवर्तन घडणार का? महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे स्वप्न पूर्ण होईल का? मुंबईमध्ये फक्त आणि फक्त भगवा फडकेल का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.